सतीश भाऊ, आम्ही जेव्हा सामुदायिक विवाह सोहळ्याचं हे नियोजन करायचो त्यावेळेस सामुदायिक विवाह सोहळा म्हणजे काय हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यावेळेस उत्तम भाई असतील, दिनुमामा कोते असतील, यादवराव कोते असतील, आणखीन त्यांच्याबरोबर काही सहकारी होते. हे लोक बस स्टँडवर जाऊन गाड्यांवर स्टिकर लावायचे, म्हणजे असं का अमक्या अमक्या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळा आहे सिटीमध्ये, अशा प्रकारे रात्रोन दिवस ते काम करायचे. त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यावेळेसचा दोन हजार एक, दोन, तीन, चारला त्यावेळेस हे लोक गाड्यांवर मागं स्टिकर लावायचे आणि बॅनर लावायचे रात्रोन दिवस. म्हणजे ते लोणीला जायचे, श्रीरामपूरला जायचे, वैजापूरला, मालेगावला, या सगळ्या ठिकाणी जायचे आणि त्या गाडीवर स्टिकर लावून ती प्रसिद्धी करायची. त्यावेळेस आपलं प्रसिद्धीचं माध्यम कमी होतं, फक्त माझ्या मते आपलंच माध्यम होतं. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया फार कमी होती त्यावेळेस. आणि त्यावेळेस या लोकांनी तेवढं रात्रोन दिवस मेहनत केली. आता तीन कोते नाही त्यामध्ये आहेत. आणि हे सामुदायिक विवाह सोहळा करता करता आज साडेचोवीसचा टप्पा आपण गाठतोय, हा एक आनंद आहे.
आज श्री साईबाबाच्या आशीर्वादाने तसेच आमचे कैलास बापू कोते व सर्व ग्रामस्थ व प्रिंट मीडिया सर्व पत्रकारांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आमची साई सिद्धी रिक्षा संघटना पाचशे रूम ही गेल्या पंचवीस वर्षापासून तन मन धनाने आणि स्वतःच्या मुलीसारखं कष्ट करतात आणि दोन दिवस या सामुदायिक विवाहाला सर्व साई सिद्धी रिक्षा संघटना वेळ देते. तसेच आम्ही आज आमच्या खारीचा वाटा म्हणून जे आम्हाला काम दिलेलं असतं ते आम्ही काम दोन दिवस रात्रंदिवस आम्ही ते पार पार पाडीत राहतो व आमचे सर्व साई सिद्धी संघटनेचे आजी माजी अध्यक्ष हे सर्व तन मन धन धनाने काम करीत असतात व आमच्या सामुदायिक विवाहामध्ये आमचे जे कामं नेमून दिलेले, मामांचे कामं नेमून दिलेले, आंतरपाठ धरायला आमचे कामं नेमून दिलेले, चौरंग, परत तुमचे होमयज्ञ हे सगळे काम आम्हाला दिलेले असतात. ते आम्ही पा पूर्णपणे जबाबदारीने पार पाडित असतो आणि आमचा हाच खारीचा वाटा असून आम्ही हे काम पूर्ण करीत असतो. यात आम्हाला खूप आनंद वाटत असतो, याचेच आम्हाला आशीर्वाद भेटत असतात. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, आलेल्या पाहुणे मंडळीचे, वराडींचे आम्ही असेच काम सदैव करीत राहणार आहे. सर्व ग्रामस्थांचे व पत्रकार बंधूंचे मी मनापासून धन्यवाद देतो. जय साईनाथ. त्या काळात आम्ही असे काम करीत होतो का जेव्हा काहीच पत्रकार आणि आपला प्रिंट मीडिया हे काहीच नव्हतं, तेव्हा आम्ही स्वतः रिक्षात साई सिद्धी रिक्षा संघटनेचे आम्ही आता बरेच अध्यक्ष, उपाध्यक्ष राजूभाऊ झाले, यादवराव झाले, संजू बनकर झाले, मच्छिंद्र कोते झाले, रवी पवार झाले, गणेश सावंत झाले, मी स्वतः असून आम्ही तेव्हा असे कामं केले का स्वतः शेण आणून सारून घेऊन होमयज्ञ करून आणि जेव्हा लग्नाची जाहिरात करायची तेव्हा आम्ही स्वतः मारुतीत, ती मारुती अक्षरशः गॅसची राहायची, त्या मारुतीत आम्ही बसून खेडोपाडी गावात भिंतीला घरोघरी टाक्यांना, शाळेच्या भिंतीला बोर्ड लावायचो आणि तेव्हा डिंक नव्हतं, आम्ही गव्हाच्या पे पिठाचं ती खळ करायचो आणि ती लावायचो. आणि तेव्हा जेवणं वगैरे काही नव्हते, आम्हाला पाच पन्नास शंभर रुपये म्हणजे बापू सहखुशीने द्यायचे, त्याची आम्ही सर्व भेळ घ्यायचो आणि कुठं आंब्याच्या झाडाखाली एखादी कैरी कांदा फोडून ते काम आम्ही करीत होतो. पण आज आम्हाला सगळ्यांच्या आमच्या साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या सगळ्यांचं बाबांच्या आशीर्वादाने हे सामुदायिक विवाह करताना आम्हाला आनंद वाटतो आणि आमचं त्याच तोच आशीर्वाद समजून आमचं सगळ्यांचं चांगलं होत होत आहे, इथून पुढं चांगलं होणार आहे. आणि आम्ही सामुदायिक विवाह जिथपर्यंत बापून चालवणार आहे त्याच्या पाठीमागं आम्ही ते आम्ही पूर्ण करणार आहे. तेच आपले दिनू मामा कोते यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य राहायचं. संजू भाऊ बनकर, राजू भाऊ, आमचे सर्व टीम या प्रत्येक आम्ही त्यांच्या पुढं जात नव्हतो का त्यांनी जे आम्हाला कामं सोपवले ते आम्ही पूर्णपणे त्यांच्या शब्दाला मान देऊन ते कामं आम्ही पूर्ण करीत आहे सर.
सर्वप्रथम हे दोन हजार पंचवीस हे रौप्य महोत्सव वर्ष असल्या कारणाने सामुदायिक विवाह सामुदायिक विवाहाचं हे रौप्य महोत्सव वर्ष असल्या कारणाने आनंद होत आहे की अखंडितपणे दोन हजार एक ते दोन हजार पंचवीस पर्यंत असे पंचवीस वर्ष सलग निर्विघ्न हे कार्य पूर्ण झालेलं आहे. आणि यामध्ये साईबाबांची आशीर्वाद असेल, जनार्दन स्वामींचा आशीर्वाद असेल, सर्व साधू संतांचे आशीर्वाद असतील, हे सर्व असल्या कारणाने कुठलीही घटना पंचवीस वर्षामध्ये घडलेली नाही. आणि सर्वात आनंद वाटतो की पंचवीस वर्षाचा काळ असे एक छोट छोटं बीज होतं, त्याचं एक वट वटवृक्ष तयार झालेलं आहे. आणि याच्यामध्ये सर्वच सर्वच म्हणजे आपलं घरचं कार्य असल्यासारखं सर्व शिर्डी ग्रामस्थ, सर्व शिर्डीतील विविध संघटना असतील, यांचं बहुमूल्य सहकार्य आहे. आणि प्रत्येकजण आपलं कार्य आहे ह्या हिशोबाने इथे कार्य करत आहे आणि सर्वजण मदत मदत पण करत आहे आणि अखंडितपणे चाललंय. मला अजून पण आठवतं की सुरुवातीचे जे दिवस होते, जे बापूंनी आज पण सांगितलं की त्यावेळेस थोडा सोशल मीडियाचा काळ नव्हता, त्यावेळेस काळ नसताना आम्ही ठिकठिकाणी ज्यावेळेस सामुदायिक विवाह असं दीड दोन महिने अगोदर ती तयारी सुरू व्हायची असती. आम्ही पोस्टर पोस्टर जे असायचे ठिकठिकाणी विविध ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी असन, खेडोपाडी गावी ठिकाणी असेल, एस टी महामंडळाच्या गाड्या असतील त्याच्या मागे चिटकावायचं. आम्ही ते आम्हाला अजूनही आठवतं की खळ तयार करून आम्ही ते खळीला लावून रात्री बेरात्री आम्ही ते एस टीला चिटकायचो. आणि ठिकठिकाणी बॅनर तयार करून वेगवेगळे एस टी स्टँड असतील तिथे बॅनर लावायचं व सामुदायिक विवाहाचं महत्त्व पटवून द्यायचो.
तेव्हापासून त्या तर सुरुवातीचे जे होते जोडपे साधारणतः पावणे दोनशे जोडपे झाले होते. नंतर मग जसं काळाच्या ओघामध्ये माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामधला हा पहिलीच चळवळ असेल की जे सामुदायिक विवाहाची बापूंच्या मार्फती सुरू झालेला आहे. आणि यामध्ये स्वागतोत्सव जे आपले नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आहे, आपले जलसंपदा मंत्री आणि नगर अहमदनगर अहिल्यानगरचे आपले पालकमंत्री, त्यांचं सहकार्य व सुरुवातीपासूनच मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि या याच्यात मला अजूनही आठवतं की सर्वधर्म सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सर्व घटकातील लोक याच्यामध्ये तन्मन धनाने याच्यात येतात. म्हणजे ते असं याच्यामध्ये असं काही नाही की मी माझं कार्य नाही असं नाही, की हे सर्व आपलं घरचं कार्य आहे या हिशोबाने याच्यात मदत करतात. आणि याच्यामध्ये सर्वात विशेष म्हणजे की सर्व प्रांतातील सर्व जाती धर्माचे लोक आणि महाराष्ट्रातील व महाराष्ट्र बाहेरील सुद्धा लोक यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये आनंद असं वाटतो की याच्यात उच्च शिक्षित जोडपे जे आहे ते सुद्धा आले आहे, काही डॉक्टर इंजिनियर जे झालेले आहे ते सुद्धा जोडपे याच्यामध्ये त्यांनी विवाह केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पण ज्यांचे पूर्वी दोन दोन हजार एक दोन हजार दोनला जे विवाह झाले होते तर त्यानंतर त्यांचे जे काही मुलं मुली जे आले होते त्यांनी सुद्धा त्यांचे सामुदायिक विवाह शिर्डीला केले. म्हणजे बाबांच्या पावनबोधीमध्ये त्यांचा विवाह होतोय, त्यांनाही आनंद आहे आणि त्यांनाही सुद्धा सगळ्या सुविधा आवडलेल्या आहे आणि कुठल्याही प्रकारचा त्यांना ताण होत नाही. खरं तर आपला जेव्हा घरचा कार्यक्रम असतो त्यावेळेस मांडवडाळाचा आपण कार्यक्रम करतच असतो. हा सामुदायिक विवाह पण आपला घरचाच कार्यक्रम आहे आणि हा हा आपण सर्व शिर्डीचे जेवढे पण ग्रामस्थ असतील, सर्व प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, शिर्डी पोलीस स्टेशन असेल, शिर्डी नगर परिषद असेल, साईबाबा संस्थानचे कर्मचारी असतील, I T आयचे कर्मचारी असतील, I T आयचे अधिकारी असतील, साईबाबा संस्थानचे अधिकारी असतील, सर्व पदाधिकारी असतील शिर्डीतील व पंचक्रोशीतील जे पदाधिकारी आहे, ग्रामस्थ आहे, ते पण ह्या मांडव डाळ्याच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात. आणि आपलं एक दिवस कसा आनंदित जाईल आणि याची आठवण वर्षभर कशी राहील याचा त्यांना हेवा वाटतो. आणि हे ह्या आठवणी घेऊन ते वर्षभर पुढच्या सामुदायिक विवाहाची मांडव मांडव डाळाचा कार्यक्रम केव्हा आहे याची वाट बघत असतात. महत्वाचं हे सा सर्वधर्म सामुदायिक विवाह सोहळ्याचं जे आपण म्हणतो मंच जो आहे हा मंच सर्वांना एकत्रित आणण्यासाठी आहे. याच्यामध्ये कुठल्याही पक्षाचं हेतू नसून सर्व पक्षीय लोक इथे, म्हणजे तो कुठल्याही पक्षाचा असू, म्हणजे त्यांचे राजकीय किती त्यांच्या घडामोडी किती विरोधक असो, तरी पण इथे जेव्हा येतात तर खेळीमेळीने येतात, इथे जेवणाचा आस्वाद घेतात आणि ती राजकीय फटकेबाजी जी चालती ती प्रत्येकाचे गुणधर्म सांगण्यासाठी प- परिपूर्ण आहेत की कोण कसं वागतं, कोण काय करतंय. म्हणजे आपण जे म्हणतो कुस्तीमध्ये जेव्हा कुस्ती खेळायची असती तेव्हा पहिल्यांदा पैलवान तेल लावतो, तर पैलवानाला तेल लावल्यामुळे कोण कधी सटकन त्याच्या हातातून आणि कोण कोणती चाल केलंय हे समोरच्याला कळून नसतं द्यायचं. तसंच हा राजकीय फटकेबाजीचा मंच जो आहे तो सर्वधर्म सामुदायिक विवाहामध्ये मांडवडाळाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला बघायला मिळतं.